किरकोळ वादातून एकाने महिलेचं घर पेटवलंय. गल्लीमध्ये अडथळा आणल्याच्या वादातून घराला आग लावली आहे. मुंबईतील बोरिवली पश्चिमेतील गोराई परिसरातील ही धक्कादायक घटना आता समोर आली. विशाल उधमले हा व्यक्ती सागर तरंग इमारतीजवळील गल्लीच्या मध्यभागी खुर्चीवर बसून रस्त्याने जाणाऱ्यांना अडवत असताना हा वाद सुरू झाला. त्या परिसरातील रहिवासी असलेल्या पीडित महिलेने विशाल उधमलेला खुर्ची हटवण्याची विनंती केली. मात्र त्यानंतर या दोघांमध्ये जोरदार वाद झाला आणि त्याचे शिवीगाळात रूपांतरित झाला आणि त्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडलाय. मुंबईतील बोरिवली पश्चिमेतील गोराई परिसरातील धक्कादायक घटना आहे. किरकोळ वादातून एकाने महिलेचं घर थेट पेटवलं. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत जोडले. रिद्धेश, किरकोळ वादातून एकाने थेट महिलेचं घर पेटवलंय, काय या घटनेबाबतची अधिकची माहिती?
नक्कीच, कारण आपण पाहिलं तर मुंबईतील बोरिवलीत एक धक्कादायक घटना घडली आहे. किरकोळ वादातून एका व्यक्तीने एका महिलेचा अक्षरशः घर जाळल्याची घटना घडली. ही जी घटना आहे ती 31 मार्च रोजी घडली होती. रात्री 11 वाजता सुमारास जो आरोपी विशाल उदमले यांनी एका सागर तरंग इमारतीजवळ गल्लीच्या मध्या बरोबर तो मध्येच खुर्ची टाकून बसला होता. त्यावेळी त्या गल्लीतून जाणाऱ्या एका महिलेने त्याला त्यांची खुर्ची आहे ती बाजूला करायला सांगितली. मात्र त्यांनी ती खुर्ची बाजूला न करता त्या महिलेची ती उद्धत झाडली आणि त्यामुळे दोघांचा जो वाद आहे, वादाचं रूपांतर आहे ते शिवीगाळमध्ये बदलला आणि मात्र याच गोष्टीचा राग मनात ठेवून तो 1 एप्रिलला रात्रीच्या सुमारास त्या महिलेच्या घरी गेला आणि त्या महिलेच्या घराच्या बाहेर त्या घर आहे ते पेटवलं. मात्र सुदैवाने जेव्हा ते घर पेटवलं तेव्हा ती महिला आहे ती त्या घरामध्ये आहे ती उपस्थित नव्हती. मात्र या घटनेनंतर त्यांनी त्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना देखील धमकी दिली की जर या संदर्भात जर तुम्ही पोलिसांना तक्रार केली तर तुमचे देखील असेच काही परिणाम होईल. मात्र लोकांमध्ये एकंदरीत भीतीचं वातावरण देखील त्यानंतर पसरलं. मात्र जी महिला होती, जी पीडित महिला, त्यांनी पोलिसांना तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी जो आरोपीला जो अटक केलंय. महत्वाचं म्हणजे चौकशी दरम्यान अजून एक धक्कादायक बातमी समोर आली, ती म्हणजे आरोपीचं असं मत आहे की जेव्हा त्या महिलेने उद्धत झाली तेव्हा त्याला तो राग आला होता आणि तो त्याचा सासरी होता आणि सासरी असल्यामुळे त्याचा राग आहे तो डोक्यात गेला आणि त्यानंतर हे संपूर्ण त्यांनी कृत्य केले.
अगदी नक्कीच अगदी
दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी त्या आरोपीला सध्या अटक केली असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.
नक्कीच रितेश, किरकोळ वादातून खरं तर हे घर पेटवून झालंय. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.